छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौकात महाविकास आघाडीचं राज्य सरकार विरोधात आंदोलन. मालवणमधील पुतळा प्रकरणी राज्य सरकारचा निषेध. जालन्यात महाविकास आघाडीच्या वतीनं राज्य सरकार विरोधात आंदोलन करण्यात आलं. मालवणमध्ये शिवरायांचा पुतळा कोसळला होता, त्यामुळे 8 महिन्यात पुतळा कोसळतोच कसा, असा सवाल महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आला. त्यामुळे आज दिनांक 1 सप्टेंबर रोजी रविवारी 12 वाजेच्या सुमारास शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौकात महाविकास आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या फोटोला जोडे मारत राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. त्याचबरोबर सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे बघा, देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा 8 महिन्यापूर्वी सिंधुदुर्गच्या राजकोट या जगामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासमोर ते पुतळा बसवले गेलेला आहे. एकूण 3000 कोटी रुपये त्याचा खर्च झालेला आहे आणि हा पुतळा 8 महिन्यात कोसळलेला आहे. तुम्ही मागे बघा, छत्रपती शिवाजी महाराजाचा जे पुतळा आहे, समोर एक शाळा आहे, त्या स्कूलमध्ये मी 7वीमध्ये होते. 77ची गोष्ट आहे. सन्माननीय यशवंतराव जी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी हा बसविलेला आहे, त्याला काही झालेलं नाही. पण 3000 कोटी खर्च करून यांनी जे भ्रष्टाचाराचा खेळ केला आहे, हिंदीमध्ये बोलतात की डायन भी एक घर छोडती है, पण याने आमचे जेवढे सन्माननीय आदर्श पुरुष आहे त्यांचे मधामध्ये पैसे घातलेले आहे. या महायुती सरकारबद्दल एवढंच सांगतो, फूल बेच देंगे, कली बेच देंगे, चमन को बेच देंगे, कलम के रखवालो अगर तुम सो गए, ये सारे जहां को बेच देंगे.